शालेय तपासणीवेळच्या अनुभूतींचा नजराणा. लेखक संपत गायकवाड. भाग पाचवा. जोपर्यंत मुलं शाळेत असतात तोवर शिक्षकच त्यांचे आई-बाप, बहीण-भाऊ असतात. एकदा आम्ही कोल्हापूर शहरातील राजारामपुरी परिसरातील प्राथमिक शाळेत इन्स्पेक्शनला गेलो. माझ्याबरोबर एक क्लास टू लेडी ऑफिसर होत्या. तीन चार विस्तार अधिकारी होते. असे आम्ही पाच सहा जण शाळा तपासणीला गेलो होतो. प्राथमिक शाळेत तपासणी असल्यामुळे मला तिथे बोलाविले गेले होते. तेव्हा मी उपशिक्षणाधिकारी होतो. तीन तीन वर्ग एकत्र करून आम्ही तपासणी घेत होतो. एका वर्गाच्या तीन तीन तुकड्या एकत्र करून तपासणी चालली होती. आम्ही सगळे वर्ग बाहेर घेऊन मुलांना प्रश्न विचारीत होतो. मुलांची उत्तरं तपासत जात होतो आणि लॉगबुकमध्ये नोंदी लिहून घेत होतो. बाकीच्या वरच्या वर्गांची तपासणी झाली होती. फक्त पहिली व दुसरीचे वर्ग राहिले होते. त्या वर्गाच्या वर्गशिक्षिका तीन महिला शिक्षिका होत्या. त्या शाळेच्या मुख्याध्यापिकाही महिला होत्या. चार साडेचार वाजले असतील. हे सगळं करत असताना शेजारीच पहिलीचा वर्ग होता. तिथंही शिक्षिका होत्या. त्या हुशार होत्या. बाहेरून आलेल्या होत्या. स्कॉलरशिपचे वर्ग उत्तमपणे घेत होत्या. वर्गाची तपासणी सुरू असताना पहिलीतला एक मुलगा पळत पळत आला आणि एका कोपऱ्यात गेला. तो रडत होता. कोपऱ्यात जाऊन तो ओकाऱ्या करायला लागला. घाबरून तो रडत होता. त्यामुळे आम्ही तपासणीसाठी आलेले अधिकारी, त्या शाळेच्या मुख्याध्यापिका आणि सर्व वर्गशिक्षिका सगळ्यांचं लक्ष तिकडं गेलं. सगळेच बघायला लागलो. मला वाटलं शाळेतील शिक्षिकांपैकी कोणीतरी त्याच्याजवळ जातील किंवा मुख्याध्यापिका जातील. पण त्या मुलाकडं कोणीही गेलं नाही. कोणच जात नाही म्हटल्यावर प्रश्न विचारता विचारता मीच कोपऱ्यात गेलो. त्या ओकणाऱ्या मुलाच्या पाठीवरून हात फिरवला. तेव्हा साऱ्यांच्या लक्षात आलं की आपलं काहीतरी चुकलंय. तेव्हा मुख्याध्यापिका आपल्या शाळेतील शिपाईबाईंना त्यांचं नाव घेऊन हाका मारायला लागल्या. त्या आल्या. दरम्यान मुलगा रडायचा थांबला. बाईंनी मुलाला घेतल्यानंतर मी आतमध्ये आलो. मग त्या हुशार वर्गशिक्षिकांना मी म्हटलं, तुम्ही पहिलीच्या वर्गशिक्षिका आहात. तो मुलगा वर्गात ओकला असता तर काय झालं असतं? काही बिघडलं नसतं. बरं, तो मुलगा बाहेर आलाय, तो आजारी असावा, त्याला काहीतरी अडचण असावी असं समजून तुम्ही का बाहेर आला नाहीत? बाकी काही सेवा राहू दे, निदान त्या मुलाबरोबर बाहेर तरी यायचं. या तीन शिक्षिकांना किंवा मुख्याध्यापिकांना कुणालाच कसं वाटलं नाही की बाहेर जाऊन त्या मुलाच्या पाठीवरून हात फिरवावा.
त्याला दिलासा द्यावा. त्यांच्या संवेदना इतक्या बोथट झाल्या होत्या. त्या तीन शिक्षिकांना वाटलं कुणाच्या वर्गातला आहे कुणास ठाऊक, शेजारच्या वर्गातला असेल म्हणून त्या थांबल्या. पण त्या मुख्याध्यापिकांनाही असं नाही वाटलं की आपल्या शाळेतला मुलगा आहे, आपण जावावं. वर्गशिक्षिकांना मी म्हटलं, तुमची साडी घाण झाली असती तर धुता आली असती, वर्गात ओकला असता तर वर्ग धुता आला असता. त्या म्हणाल्या, तुम्ही तपासणी करत होता, वर्ग सोडून बाहेर कशी येणार मी? तुमच्या वर्गाच्या तपासणीला तुम्ही हजर होता ना? मी तर दुसऱ्या वर्गाची तपासणी घेत होतो. तुम्ही स्कॉलरशिपच्या इतक्या चांगल्या शिक्षिका आहात, हुशार आहात, पण आता मात्र माझ्या नजरेतून तुम्ही क्षणात उतरला आहात. एका बाजूला आपण स्वतःला साने गुरुजींचे वारसदार म्हणतो, पण त्या विद्यार्थ्यांविषयी मनात थोडी तरी माया असायला हवी. अशा पद्धतीने जर आपण त्या लहान मुलांशी वागत असू तर ती लहान मुलं घाबरणारच. निदान शिक्षिकांच्या मनात तरी मुलांविषयी ममता असायला हवी. अर्भकाचेसाठी पंते हाती धरली पाटी हे संतवचन याहून वेगळं काही सांगत नाही. आपण शिक्षक म्हणून मुलांच्या जितके जवळ जाऊ, त्यांना समजून घ्यायचा प्रयत्न करू, तितकी ती आपल्या जवळ येतील. आणि एकदा का हा मनामनातील दुरावा दूर झाला म्हणजे शिक्षण प्रक्रिया किती सुलभ होईल याचा विचार करायला हवा. शालेय तपासणीवेळच्या अनुभूतींचा नजराणा भाग पाचवा समाप्त.